नमस्कार, N24 Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख.
जिंतूर शहरामध्ये आलेलो आहोत. जिंतूर शहरातील नागरिक, पक्षाचे पदाधिकारी आणि सामाजिक चळवळीचे कार्यकर्ते यांच्याकडून आपण 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये चर्चा कुणाची हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर या मतदारसंघाच्या विद्यमान भाजपचे आमदार मेघना बोर्डीकर यांची कामगिरी काय, त्यांच्याविषयी सामान्यांना काय वाटतंय हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत बरीच मंडळी आहे, आपण यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं आपल्याला काय वाटतंय जिंतूर मतदारसंघात.
जिंतूर मतदारसंघात जे काही आहे ते जरांगे पाटील आता उपचार घेऊन बाहेर येतील त्यावेळेस जो मराठ्यांच्या पाठीशी, गरजवंत मराठ्यांच्या पाठीशी असेल त्याच्या बाजूनं मतदारसंघातील मराठे बाजूनं राहतील.
विद्यमान आमदाराविषयी काय वाटतं?
मराठा समाजाच्या बाजूने भूमिका न घेणाऱ्या विद्यमान आमदारांविषयी आम्ही नाराज आहोत.
पण तुम्हाला काय वाटतं, उमेदवार कोण राहील समोर?
राजकीय भूमिका आमची नसल्यामुळं उमेदवार कोणी राहतील तर राजकीय पक्षाचे, सर्व पक्षाचे इथं नेतृत्व आणि त्यांचे पुढारी आलेले आहेत, सगळे त्यांचे सहकारी आलेले आहेत, त्यांच्याकडनं तुम्ही राजकीय भूमिका विचारून घ्यावी. त्यानंतर ते आम्ही तुम्हाला त्याच्यावरती तालुक्याच्या बाबतीत आम्ही बोलू.
तुमची काय भूमिका?
आमची भूमिका 72 पासून जिंतूर तालुक्याचा मतदारसंघ झालेला आहे. त्यावेळेसपासनं देशमुख असतील, राठीसाहेब असतील, त्यानंतर ती माणिकराव भांबळे असतील, नंतर ती लिंबाजी आपलं गणेशरावजी दुधगावकर यांच्यानंतर 1990 पासनं 1999चा काळ वगळता आजपर्यंत बोर्डीकर साहेबांच्याच सानिध्यात मतदारसंघाची विधानसभा ही त्यांच्या घरी राहिलेली आहे. त्यामुळं या तालुक्यातल्या विकासाचं काय असेल तर विकासापासून कोसो दूर असलेला हे तालुका आहे आणि या तालुक्याचा विकास आज सर्वसामान्य नागरिकांच्या वाटचालीसाठी खूप गरजेचा आहे. आमच्या इथल्या स्थानिकमधले, आमच्या तालुक्यातले लोक हे 30-30 हजार लोक जिंतूर सोडून पुणे, मुंबई, नाशिक इथं आहेत. आमच्या इथले स्थानिकले आजी माजी आमदार हे स्थानिकचे इथल्या लोकांना भेटीगाठीसाठी तिथं जातात आणि तिथं अधिवेशन, तिथं मेळावे घेतात, परंतु त्यांच्या डोक्यात विचार फक्त विधानसभेला येतो. ज्या इलेक्शनला त्यांना ही आठवण येते. आमचं म्हणणं असं आहे, निवडून आल्याच्या नंतर आजी माजी आमदारांनी इथं उद्योग निर्मिती करून त्या 30,000 लोकांना इथं आणण्याचं, घरवापसी करण्याचं काम आजपर्यंत का केलंय आणि काय नाही केलं ते सांगितलं पाहिजे.
आपल्या
निवडणूक हे एक आंदोलन आहे. या जिंतूर सेलू मतदारसंघाचा जो मागास म्हणून उल्लेख संबंध महाराष्ट्रात होतो, तर ते शेती सिंचनाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या
माइक पे बोलने का, उसको भी बेचारे बोले।